नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप विद्यार्थ्यांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या की सर, कंत्राटी ग्रामसेवक पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तसेच वयोमर्यादा काय असणार आहोत. तर मित्रांनो, या संदर्भाचा आजचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजे Maha Examला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही आमच्या चॅनलवर झडपी भरती, तलाठी भरती तसेच सर्व स्पर्धा परीक्षांचे अपडेट, न्यूज आणि प्रश्नसंच हे घेऊन येत असतो. तर मग चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, वयोमर्यादाचा जर विचार केला तर 18 वर्षे ते 38 वर्षे या दरम्यान ग्रामसेवक या पदासाठी वयोमर्यादा असणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं ॲड येईपर्यंत म्हणजे 26 मार्चपर्यंत 18 ते 38 वर्ष दरम्यान वय हे पाहिजे. आणि शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला मित्रांनो, तर तुम्ही 12वी पास असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, फक्त 12वी पास असून उपयोग नाही, तर तुम्ही 60% गुणांसह म्हणजे तुम्हाला 60%पेक्षा जास्त गुणांसह तुम्ही पास असणे आवश्यक आहे. तसेच तुम्ही जर अभियांत्रिकी डिप्लोमा कंप्लीट असाल तुमचा, तरीसुद्धा तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी अप्लाय करू शकता. किंवा तुम्ही BWS किंवा कृषीचा डिप्लोमा म्हणजे ॲग्रिकल्चर डिप्लोमा जरी तुमचा कंप्लीट असेल तरी तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी अर्जही करू शकता. तर मित्रांनो, यासाठी 12वीचा दर्जा असणार आहे आणि कृषी संदर्भात जनरल नॉलेजचे प्रश्न हे तुम्हाला विचारले जातील. तर एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो तुमच्यासाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे Maha Examला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.